नमस्कार, बातमी आहे क्रीडा क्षेत्रातून. निहाल ग्रुप आयोजित सन्माननीय अशोकदादा संकपाळ हे संपूर्ण महाबळेश्वर तालुक्यातील एकशे पाच गावातील होतकरू युवा यशस्वी उद्योजक, क्रीडा क्षेत्र असो, सामाजिक क्षेत्र असो, राजकीय क्षेत्र असो, आरोग्य क्षेत्र असो किंवा शैक्षणिक क्षेत्र असो, या क्षेत्रामध्ये अतिशय तळमळीने कार्य करणारं नाव म्हणजे अशोक सकपाळ. आणि या अशोक सकपाळांच्या माध्यमातून आज नवी मुंबईतील कोपरखैरणे या ठिकाणी आपण बघतोय रोख रक्कम दोन लाख बावीस दोन लाख बावीस हजार दोनशे बावीस रुपयांचं पारितोषिक असलेली ही स्पर्धा. आणि या स्पर्धेमध्ये उद्घाटनीय सामन्यामध्ये आपणाला कृष्णा सातपुते नावाचा टेनिस क्रिकेटचा देव खेळताना दिसला. तदनंतर आपल्यासोबत आत्ता जे आहेत जे मातोश्री संघाचं प्रतिनिधित्व करणारा खेळाडू, ज्याच्या नावावरती पस्तीस बाईक आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये केतन म्हात्रे नावाचं नाव येणाऱ्या काळामध्ये चर्चेत राहील असं क्रिकेट क्षेत्रातील एक व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे. केतन दादा, सर्वप्रथम आमच्या के एस के परिवाराच्या वतीनं तुमचं स्वागत. एकूण ही स्पर्धा खेळत असताना तुम्हाला एक साधारण सर्वसाधारण क्रिकेटपटू जे आहेत त्यांच्यासोबत खेळताना काय अनुभव आहे?
अ, सर, मी सुद्धा ग्रामीण क्रिकेट खेळूनच अ, वरती आलो आहे. तसंच सर्व हे ग्रामीण क्रिकेटच क्रिकेटरच आहेत आणि मी आज जो खेळलो, मला असं वाटलं माझी ग्रामीणची पोरं आहेत सर्व आणि मी त्यांच्यासोबत खेळतो. म- मला असा अनुभव आला आहे आणि सर्व एकत्र येऊन खेळत होतो. क कधी अशी बॉन्डिंग झाली नव्हती आमची काय एकत्र येऊन खेळू, कारण की असे सर्व पोरं सर्व मिळून खेळले, खूप चांगलं वाटलं.
या स्पर्धेमध्ये पहिलं अर्धशतक जे आहे ते वादळी खेळीनं केतन म्हात्रेच्याच नावावर आहे. तरी मातोश्री इलेव्हन हा जो संघ आहे यांना अंतिम जो करंडक आहे त्यांना विजय मिळवून देण्यामध्ये तुमचं आणि तुमच्या संघ जे संघ व्यवस्थापक आणि खेळाडू त्यांचं काय नेमकं प्लॅनिंग आहे या स्पर्धेमध्ये?
सर, प्लॅनिंग वगैरे काय घेऊन उतरलो नाही आम्ही, पण आम्ही निश्चय केला आहे की आम्ही चॅम्पियन ठरूच आणि जतीन दादाचा आणि किरणदादा मेहरचं मी धन्यवाद करीन. त्यांच्या टीममध्ये मला खेळायला चान्स दिली आणि मी भरपूर दिवस आता खेळत होतो, दोन तीन टुर्नामेंट थोडा बॅकफुटला होतो आणि जो आज माझा परफॉर्मन्स झाला, खूप मला चांगलं वाटलं.
एकूण स्पर्धेचे सर्वे सर्व जे आयोजक अशोकदादा संकपाळ यांच्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
अ, सर, जी अ, लीग तुम्ही चॅम्प अ, महाबळेश्वर चॅम्पियन लीग तुम्ही जी अ, भरवली आहे, खूप अ, चांगलं आहे, कारण की याच्यात अ, जे यंग क्रिकेटर असतात ते उदयास येतात आणि तसेच या लीगमध्ये अ, सर्व चांगले चांगले प्लेयर असतात, जे यंग असतात, अ, जे चांगले क्रिकेट खेळतात, अ, त्यांना अ, चांगला प्लॅटफॉर्म तयार होतो.
नक्कीच. तर या संपूर्ण स्पर्धेमध्ये तब्बल दहा संघ मालकांनी आपला सहभाग नोंदवलेला आहे. क्रिकेट क्षेत्रातील ही एक ऐतिहासिक स्पर्धा आहे, याची चर्चा नक्कीच होईल. आपण सर्व क्रीडा रसिकांचं, क्रिकेटपटूंचं या स्पर्धेच्या माध्यमातून स्वागत करू, त्यांना शुभेच्छा देऊ. D D M news, Nitin Gaikwad, Kopar Khairane, Navi Mumbai.